बारावीमध्ये शिकणारी एक तरुणी होती आणि ती तरुणी तिचं शिक्षण पूर्ण करत होती. पण मात्र शिक्षण करत असताना तिचे काही मित्र आणि मैत्रिणीसुद्धा झाल्या होत्या आणि अशाच एका मित्रामध्ये या दोघांमध्ये प्रेम प्रकरणसुद्धा झालेलं होतं. ही जी तरुणी आहे तिला एक जवळचा मित्र होता आणि त्या मित्राला या तरुणीबरोबर प्रेम झालं होतं. आता पहिले ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि मग यांचं बोलणं चालणं हे मोठ्या प्रमाणात सुरू झालं. आता मित्रच आहे, जवळचा व्यक्ती आहे म्हणून ही तरुणी त्या तरुणाला बोलत होती, पण मात्र त्या तरुणाच्या मनामध्ये दुसरंच काहीतरी होतं. मग एक दिवस अशाच पद्धतीनं त्या तरुणाला या तरुणीला भेटायचं होतं आणि तो तरुण एका ठिकाणी गाडी घेऊन आला आणि त्या तरुणीला म्हणला की आपल्याला अशा अशा ठिकाणी जायचं आहे, थोडं फिरून यायचं आहे, माझ्यासोबत चल. असं म्हणून तो तरुण त्या तरुणीला कारमध्ये घेऊन गेला, गाडीमध्ये घेऊन गेला आणि चालत्या कारमध्येच त्या तरुणीबरोबर नको ते कृत्य केलं आणि घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका, म्हणजे व्हिडिओ टाकला की त्याची माहिती सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. आता ही जी संपूर्ण घटना घडली आहे ती घडली आहे उत्तर प्रदेशातील जे आग्रा जिल्हा आहे, याच आग्रा जिल्ह्यामधील जे बाहा पोलीस स्टेशन आहे त्याच बाहा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहणारी एक तरुणी होती, बारावीचं शिक्षण घेत होती, शाळा कॉलेजमध्ये जात होती. मग या जाण्या येण्याच्या माध्यमातून तिची ओळख एका तरुणाबरोबर झाली होती आणि त्या तरुणाबरोबर ही बोलतसुद्धा होती, दोघांमध्ये मैत्रीसुद्धा होती आणि तो तरुण या तरुणीच्या ओळखीचाच होता. आता ओळखीचाच असल्यामुळं तो तरुण या तरुणीला चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसला एका ठिकाणी भेटायला आला आणि तिला कारमध्ये घेऊन आपण लांब कुठंतरी लॉंग ड्राईव्ह करून येऊ, थोडं फिरून येऊ असं त्या तरुणाला सांगितलं आणि कारमध्ये बसवलं. आता कारमध्ये बसवल्यानंतरच एक जण अगोदरच त्या कारमध्ये होता, तो गाडी चालवत होता आणि या तरुणीबरोबर तो तरुण म्हणजे तिचा मित्रच मागच्या सीटवर नको ते कृत्य करत होता. आता ती तरुणी आरडत होती, ओरडत होती, त्याला जोरदार विरोध करत होती. मग त्याचं मन भरल्यानंतर त्या तरुणाने थेट त्या तरुणीला चालत्या गाडीमधूनच त्या तरुणीला खाली ढकलून दिलं आणि अर्ध्या रस्त्यातच फेकून दिलं. फेकून दिल्यानंतर ती गाडी सनाट तिथून काढून घेऊन तो पळून गेला. ती तरुण रस्त्याच्या कडेला पडली, तिचे कपडे काही प्रमाणात फाटलेले होते, पायामध्ये चप्पल होती नव्हती. अशा पद्धतीनं अनवाणी पायानं ती त्या ठिकाणाहून जात होते. रस्त्याने जाणारे येणारे लोक फक्त तिच्याकडं बघत होते, तिची काहीही मदत करत नव्हते. तेव्हा त्या तरुणीनं जवळच्या एका माणसाला विचारलं की मला एक फोन करायचा, एक फोन करू द्या. आणि मग त्या व्यक्तीनं फोन लावून दिला तिच्या वडिलांना. त्या तरुणाने तिच्या वडिलांना फोन केला, घडलेला प्रसंग वडिलांना सांगितला. वडिलांनी तात्काळ त्या तरुणीकडे येण्याची धाव घेतली, तरुणीकडे आले आणि तरुणीकडे येऊन घडलेला संपूर्ण प्रकार विचारल्यानंतर त्याच अवस्थेमध्ये त्या तरुणीला जवळचं जे बाहा पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले आणि पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेल्यानंतर त्या आरोपी तरुणाच्या विरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. आता फिर्याद दाखल केल्यानंतर पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण घटनेची दखल घेतली आणि अवघ्या काही तासामध्येच जो आरोपी तरुण होता त्या आरोपी तरुणाला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडतायत, जवळचेच काही लोक मित्र मैत्रीण बनून अशा पद्धतीनं फसवतायत आणि नको ते कृत्य करतायत. कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणावर नाही असा देखील प्रश्न अशा गोष्टी, अशा घटना ऐकल्यावर पडतो. एकंदरीत कोणाचंही मन दुखवणं, कोणाचंही भावना दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण मात्र समाजामध्ये जे घडतंय ते मात्र सांगावंच लागेल असंच आपलं या ठिकाणी वाटतं. एकंदरीत अशा पद्धतीचे जे काही प्रेम प्रकरणं घडतायत यावर तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या गोष्टींना काय कारणीभूत आहे हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.